पुरग्रस्तांच्या मदतीसाठी हातकणंगले काँग्रेस कमिटीचा पुढाकार, धान्य व जीवनावश्यक वस्तूंचा मोठा प्रतिसाद. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. हातकणंगले कोल्हापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष श्री सतेज बंटी पाटील यांच्या आवाहनानंतर हातकणंगले तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी हातकणंगले शहर काँग्रेस कमिटीने धान्य व जीवनावश्यक वस्तूंचा मोठा साठा जमा करण्यास सुरुवात केली आहे. आजपर्यंत जमा झालेली मदत: गोविंद दरक एक तेल बॉक्स, सचिन बोराडे 10 किलो डाळ, प्रकाश खांडेकर 10 किलो डाळ, नूर मोहम्मद शेख किसान 20 किलो साखर, अनिस मुजावर 30 किलो तांदूळ, निखिल थोरात 10 किलो डाळ, बाळासाहेब वरुटे काका 2 पोती तांदूळ व 5 किलो डाळ, जीवन कांबळे 5 किलो साखर, अनिल पाटील 10 किलो डाळ, फरीदा नू मुजावर नगरसेविका 50 किलो साखर, दीपक वाडकर माजी सभापती पंचायत समिती 2000 बिस्किट पुडे, गिरीश इंगवले चेअरमन विकास सेवा सोसायटी 50 किलो ज्वारी, डॉक्टर अभिजित इंगवले 25 किलो ज्वारी, राहुल चिनगे 10 किलो साखर, अर्चना जानवेकर नगराध्यक्ष हातकणंगले 30 किलो पोहे. ही सर्व मदत 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता कोल्हापूर काँग्रेस कमिटी कार्यालयात सुपूर्द करण्यात येणार आहे. हातकणंगले काँग्रेस कार्यकर्त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून आणखी नागरिकांनीही या मदतीत सहभागी व्हावे असे आवाहन काँग्रेसकडून करण्यात आले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.